संबोधी अकादमीच्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 62 जोडपे झाले विवाहबद्ध. संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित 23वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा 26 मे रोजी महात्मा फुले हायस्कूल, जिंतूर रोड, परभणी येथे संपन्न झाला असून या अतिशय शिस्तबद्ध व नेत्रदीपक विवाह सोहळ्यात 62 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत. मंगलपरिणय विधी भंते पय्याबोधी नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना ते म्हणाले की संबोधी अकादमीने महाराष्ट्रामध्ये सामूहिक विवाह सोहळ्याची चळवळ राबवली. तसेच ते म्हणाले की अन्यायाला नष्ट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करण्याची गरज आहे. यावेळी भंते मोगलायन पोखर्णी नरसिंह व भिंकू संघ उपस्थित होते. हिंदू धर्म पद्धतीने विवाहविधी अरुण गुरु माटेगावकर, आदित्य दडके यांनी संपन्न केला असून प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, ॲडव्होकेट सिद्धार्थ भालेराव, विश्वंभर गावंडे, शाहीर दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, गौतम मुंडे, भीमप्रकाश गायकवाड आदींची उपस्थिती होती. या सोहळ्याचे प्रास्ताविक करताना समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, आयोजक तथा अध्यक्ष संबोधी अकादमी महाराष्ट्र हे म्हणाले की अनावश्यक खर्च टाळावा, चुकीच्या रूढी परंपरा याला आळा बसावा म्हणून या विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून संबोधी अकादमी विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. विवाहाच्या दिवशी अनुदान देणे अपेक्षित असताना अद्याप गतवर्षीचे अनुदान सामाजिक न्याय विभागाने दिले नाही, याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून आजपर्यंत 2200 जोडप्यांचे विवाह लावल्याबद्दल नालंदा उपासना केंद्र परभणी यांच्या वतीने भीमप्रकाश गायकवाड, करण गायकवाड आदींनी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचा भव्य सत्कार केला. या विवाह सोहळ्यात सहभागी जोडप्यांना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत 20,000 रुपयाचा धनादेश देण्यात येणार असून संबोधी अकादमीतर्फे वधूवरांना विवाह प्रसंगाची शुभवस्त्रे मोफत पुरवण्यात आली असून या सोहळ्याचे सूत्रसंचालन ममता पाटील यांनी तर आभार प्रदर्शन नवनाथ जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान जगताप, गौतम साळवे, विवाह विवाह सोहळा समिती प्रमुख डॉक्टर अरविंद सावते, शेषराव जल्लारे, भीमराव पतंगे, गौतम मुंडे, सचिन राजे हत्तीअंबिरे आदींनी परिश्रम घेतले. या संबोधी विवाह सोहळ्यात बहुसंख्येने उपासक व उपासिका उपस्थित होत्या.
ताकद लावून उतरावं मैदानामध्ये आणि ती क्षमता म्हणजे त्यांच्यामध्ये आहे. आंबेडकरी समाजाला असेल, लोकांना असेल, म्हणजे न्याय देण्याचं काम भीमराव दादा हत्ती आंबेडकर करू शकतात.
अंजली येंगडे ही मुलगी जिथं असेल तिनं त्वरित उजव्या बाजूला आहे.
त्यांना त्याही शुभेच्छा या ठिकाणावर व्यक्त करतोय आणि त्यांचं भावी यशाचं
अंजली येंगडे ही मुलगी जिथं असेल तिथं तुम्ही डेस्कच्या उजव्या बाजूला आहे. तुमची आई.
शासनाची योजना अशी आहे की ज्या दिवशी सामूहिक विवाह सोहळा होतो त्या दिवशी वधूच्या हातात पाहुण्यांच्या हस्ते चेक द्यायचा असतो. पण गेल्या 2 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाला सुमंत भांगे नावाचा नालायक सचिव आला आणि त्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या, समाज कल्याणच्या, मागासवर्गीयाच्या, बौद्ध आंबेडकरी विचाराच्या जवळपास सगळ्या योजना, मग विद्यार्थ्यांसाठी असो, रमाई घरकुलची योजना असो, या सगळ्या योजना बंद करण्याचा घाट घातलेला आहे. आणि हे जर अनुदान मिळालं नाही तर लोक या सोहळ्याकडे येणार नाहीत असं त्यांना वाटलं आणि ते झालंय तसंच. की गेल्या वर्षी जी सोहळ्याची संख्या, विवाहाची संख्या होती ती कमी झालेली आहे. लोकांना तेवढीच आशा वाटते की 20,000 रुपये गरीब माणसासाठी 20,000 फार महत्त्वाचे आहेत आणि ते जर मिळाले तर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंद होतो. पण ह्या महायुतीच्या सरकारने सुमंत भांगेच्या माध्यमातून हे अनुदान किंवा निधी न देण्याचं जे पाप केलेलं आहे ते पाप त्यांना भोगावं लागणार आहे. कारण मी काही शाप देणारा माणूस नाही, मी बुद्ध चळवळीतला माणूस आहे. पण हायब्रिड पेरले तर हायब्रिडच निघणार आहे, गहू पेरले तर गहू निघतात, हा तथागताचा संदेश आहे. म्हणून यांनी हायब्रिड पेरलेले आहे तर भविष्यात त्यांच्या तर हायब्रिडच निघेल. पण आंबेडकरी समाजातले आम्ही कार्यकर्ते आहोत. आदरणीय पय्याबोधी भदंत महाथेरो आमच्या सोबत आहेत. भविष्यामध्ये आम्ही लढा उभा करू आणि शासनाकडून गरीब माणसाच्या, आंबेडकरी माणसाच्या योजना हक्काने भांडून घेऊयात. सामूहिक विवाह सोहळा झाला, मला आनंद आहे की 2000 साली सुरू झालेला हा सोहळा कोरोनाचं 1 वर्ष सोडलं तर 23 वर्ष सातत्याने होत आहे. समाजातले अनेक भदंत, मोठमोठे भदंत या सोहळ्यात उपस्थित राहिले. राज्यातले अनेक शासकीय अधिकारी कर्मचारी या सोहळ्यात उपस्थित राहिले आणि गरीबातल्या गरीब माणसांनी या सोहळ्यात विवाह घेतला. मला आनंद आहे की इतर जातीचे लोकही या सोहळ्यात आता सहभागी होत आहेत. आणि अनेकदा आमचे लोक म्हणायचे किंवा बुद्ध पद्धतीने विवाह असताना हिंदूचे मंगलाष्टका, पण बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान न्याय, समान हक्क दिले असल्यामुळे आमच्या ह्या विचारमंचावर बिचारे हिंदू धर्म येतात, त्यांचा सुद्धा आम्ही अत्यंत सन्मानाने विवाह सोहळा पार पाडत असतो. आणि या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून गरीब माणसाला खारीचा वाटा, फुल नाही फुलाची कळी मदत करता आली आणि आम्हाला खारीचा वाटा उचलता आला, हा आम्हाला आणि आमच्या संबोधी परिवाराला आनंद आहे.